ह्या कंदाचा पीस थोडासा कापून तुम्ही उगाळून मूळव्याधीच्या ठिकाणी जर लावला तर मूळव्याधीचे कोंब नष्ट होतात, निर्जीव होतात, कायमचे जातात. जर तुम्हाला रक्त पडत असेल तर ह्या कंदाची पावडर करून तुम्ही दह्यामध्ये खायला पाहिजे, तर तुमचं रक्त पडणंसुद्धा थांबतं आणि मूळव्याधीचे कोंब खरोखर निर्जीव होतात. नमस्कार, मी शरद रामचंद्र बोराडे, मुक्काम पोस्ट ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आज मी पर्यटनासाठी नाणेघाट ह्या परिसरामध्ये आलेलो आहे आणि आज मी तुम्हाला नवीन औषधी वनस्पतीची लाईव्ह दर्शन देणार आहे का, ज्याचं नाव आहे दिवाकंद. का जो दिवाकंद कामाला येतो मूळव्याधीसाठी, तो कशा पद्धतीने जंगलामध्ये दिसतो, त्याचे फायदे काय आहेत, त्याचा वापर कसा करायचा, ते मी आज तुम्हाला त्याचं लाईव्ह दर्शन देत आहे. तुम्हाला मूळव्याधीचा जर त्रास असेल, मूळव्याधीचे मोड असेल, मूळव्याधीचा कोंब असेल, मूळव्याधीसाठी रक्त पडत असेल तर त्या लोकांसाठी अशा पद्धतीने मी तुम्हाला त्याचं लाईव्ह दर्शन देतो. ह्या अशा प्रकारची त्याची पानं असतात. निसर्गाच्या सानिध्यात बघा तुम्ही कसे दिसतात, त्याची मुळं कशी असतात, त्याचे कोंब कसे असतात, हे बघा, इकडे बघा, अशा पद्धतीने दिसतात. आणि मूळव्याधीसाठी अतिशय उत्तम औषध निसर्गाकडून तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम माझं आहे. तुम्ही याची लागवड करू शकता, याचं जतन करू शकता आणि याचा फायदा घेऊ शकता. कसं दिसतं ते निसर्गामध्ये, अशा प्रकारची त्याला कंदमुळं येतात, अशा प्रकारचे त्याची झाड आहे. जर ह्या कंदाचा पीस थोडासा कापून तुम्ही उगाळून मूळव्याधीच्या ठिकाणी जर लावला तर मूळव्याधीचे कोंब नष्ट होतात, निर्जीव होतात, कायमचे जातात. जर तुम्हाला रक्त पडत असेल तर ह्या कंदाची पावडर करून तुम्ही दह्यामध्ये खायला पाहिजे, तर तुमचं रक्त पडणंसुद्धा थांबतं आणि मूळव्याधीचे कोंब खरोखर निर्जीव होतात, कायमचे जातात. अगदी नैसर्गिक पद्धतीने याचा फायदा घ्या. जर उपचार तुम्हाला करायचा असेल तर आठवड्यातून हे एकदाच हा पीस उघडून लावायचा असतो किंवा आठवड्यातून याची एकदाच पावडर दह्यामधून खायला पाहिजे तुम्ही. त्या पद्धतीने याची उपचार पद्धती आहेत. जर याच्याबद्दल तुम्हाला अधिक माहिती जर हवी असेल तर माझ्या संपर्क नंबरवरती संपर्क साधा. माझा संपर्क नंबर आहे 9604875079 हा माझा नंबर आहे. ह्या नंबर व्यतिरिक्त कुणीही कुठेही संपर्क साधू नका, कारण फसवणुकीचे प्रकार भरपूर वाढलेले आहेत. माझ्याशी संपर्क झाल्याशिवाय कुणीही कुठेही कधीही माहिती विचारू नका. आणि माझ्याशी संपर्क साधण्याची वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. जर कुणाचा फोन मी रिसीव्ह केला नाही तर कुणीही नाराज होऊ नका. तो फोन दुसऱ्या दिवशी तुम्ही करू शकता. मी तुम्हाला याच्यापेक्षा अधिक माहिती फोनवरती नक्की देऊ शकेन. धन्यवाद.